सोलापूर शहर व जिल्ह्यात कर्करोग रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. कर्करोगावरील इलाज हे तितकेच महागडे असून गरीब रुग्णांचे हाल होत आहेत. या अनुषंगानं सोलापूर येथील धवलायन फाउंडेशनच्या वतीने राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात रेडिएशन व केमोथेरपी विभाग सुरू करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. त्याक्षणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे तसेच सिव्हिल सर्जन ऑफिसचे वैद्यकीय अधिकारी व सिव्हिल हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर यांना लगेचच दोनच दिवसामध्ये तात्काळ प्रस्ताव तयार करून पाठवून देण्यास सांगितलं. त्यावेळी धवलायन फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रम पिस्के, उपशहर प्रमुख शिवराज विभुते, युवासेना जिल्हाध्यक्ष सागर शितोळे, ज्योतिबा गुंड तसेच सिव्हिल सर्जन ऑफिसचे अधिकारी, सिव्हिल हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रोहन खैराटकर उपस्थित होते. संबंधित अधिकाऱ्यांना आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेबांनी प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार हा प्रस्ताव पाठवण्यात आला. त्याला आरोग्यमंत्र्यांनी मंजूर करून येणाऱ्या काळात या ठिकाणी किमोथेरपी मशीन उपलब्ध होणार आहे. याची माहिती कळताच धवलायन फाउंडेशनचे अध्यक्ष विक्रम पिस्के, आशीर्वाद हॉस्पिटलचे समन्वयक डॉक्टर दत्ता शिंदे, JanadarpanNews चॅनलचे प्रमुख व्यंकटेश दोंता, सामाजिक कार्यकर्ते दत्तू पोसा यांची उपस्थिती होती. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र माने यांनी लवकरच शासकीय रुग्णालयात ही सुविधा उपलब्ध होणार आहे असं सांगितलंय.
सोलापूर जिल्ह्यासाठी नुकत्याच चालू असलेल्या अधिवेशनामध्ये आपल्याला केमोथेरपी युनिट मान्य झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या प्रयत्नामुळं हे यश आणि माझे सहकारी डॉक्टर यांच्या सर्वांच्या मदतीमुळं डॉक्टर वायचळ असतील, डॉक्टर कुलकर्णी असतील, डॉक्टर क्षीरसागर हे आपली मान्यता मिळालेली आहे. जसं काल हिमोफिलिया सेंटर आपण सुरू केलं, तसंच आता येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये आपलं गुरुनानक चौकामधील नवीन सिव्हिल हॉस्पिटल याचं लोकार्पण होईल.
यावेळी डॉक्टर वायचळ यांनी या केमोथेरपी मशीनमुळे सोलापुरातील कर्करोग अर्थात कॅन्सर रोगांवर उपचार घेणाऱ्या रुग्णांना बाहेरगावच्या प्रवासाबरोबर मोफत सोय उपलब्ध होणार आहे.
किमोथेरपी ट्रीटमेंट सोलापुरात आता मोफत अशी कुठेच नव्हती. आपल्याकडे होत होती ते मा महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत आपण करून घेत होतो, पण ॲज सच सरकारी संस्थेमध्ये आत्तापर्यंत किमोथेरपी सेंटर नव्हतं. आपल्या सगळ्यांच्या ह्याच्याने आणि सरांच्या पाठपुराव्यामुळे, सिव्हिल सर्जन सरांच्या, आपल्याकडे किमोथेरपी सेंटर सँक्शन झालेलं आहे. कालच्या अधिवेशनामध्ये आपण ऐकलं असेलच. आणि त्याप्रमाणे आपलं जिल्हा रुग्णालय व महिला रुग्णालय जिथं आता टेंट एक्सपेक्टेड आहे इनॉग्रेशनसाठी, ते चालू झाल्यानंतर आपण तिथं ते किमोथेरपी डे केअर सेंटर आपण चालू करणार आहोत. तर तसा प्रस्ताव आपण त्यावेळेस देऊन त्याची मंजुरी मिळालेली आहे. तर तत्पूर्वी आपल्याकडे हिमोफिलिया डे केअर सेंटर हे सुद्धा मंजूर झालेलं आहे. कालच माननीय आरोग्यमंत्र्यांच्या कार्यक्रम होता, ऑनलाईन कार्यक्रम, त्यात माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने सर उपस्थित होते. ऑनलाईन पद्धतीने आपण पंढरपूर येथे किमोथेरे haemophilia centre day care centre चालू केलेलं आहे. त्याला जो काही लागणारा मेडिसिन्स आहेत, ते फॅक्टर्स असतात, ते स आपल्याला सरांनी उस्मानाबादवरनं मागून घेतलेले आहेत. ते फॅक्टर्ससुद्धा आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. आणि जेव्हा आपलं हे रुग्णालय, जिल्हा रुग्णालय आणि महिला रुग्णालयाचं उद्घाटन होईल, त्याच्यानंतर आपण ते सेंटर इथं पण शिफ्ट इथं शिफ्ट करूया आणि दोन्ही chemotherapy plus haemophilia day care centre इथं आपण चालू करूया, जेणेकरून आपल्या इथल्या लोक लोकांना, रुग्णांना खूप त्याचा फायदा होईल. कारण का सध्या आम्ही बघतोय काही म्हणजे कालच एक जण आले होते आणि ते सांगत होते की त्यांच्या मुलीला ते फॅक्टर लागत होतं, पण तिला इथं होत नव्हतं, मिळत नव्हतं, म्हणून ते फॅक्टर तिला मिळत होतं मुंबईमध्ये. ते फॅक्टरसाठी त्यांनी त्या मुलीची ॲडमिशन मुंबईमध्ये घेतली, म्हणजे तिला तिचं ट्रीटमेंट. आता ते त्यांचा सगळा त्रास वाचणार आहे आणि आपण आता चालू केलेलं आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.